नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
उमरगा तालुक्यातील डिग्गी गावाने दारूच्या विळख्यातून मुक्त होण्याचा निर्णय घेतला आहे. ग्रामसभेत दारूबंदीचा ठराव बहुमताने मंजूर करण्यात आला. गावातील वाढत्या अवैध दारू विक्रीमुळे होणारे सामाजिक आणि कौटुंबिक प्रश्न यापुढे खपवून घेणार नाही, असा निर्धार गावकऱ्यांनी केला आहे. 3500 लोकसंख्येच्या या गावात अवैध दारू विक्रीमुळे सामाजिक आणि कौटुंबिक समस्या वाढत चालल्या होत्या. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी माजी तंटामुक्त अध्यक्ष वीरेश जमादार यांनी काही दिवसांपूर्वी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण केले होते. तसेच ग्रामसभेत सरपंच आशाताई निंबाळे यांच्या अध्यक्षतेखाली दारूबंदीच्या मागणीसाठी मतदान घेण्यात आले. यावेळी एकूण 222 मते पडली. त्यापैकी 165 मते दारूबंदीच्या बाजूने पडले तर 57 मध्ये दारूच्या बाजूने पडली. या ग्रामसभेला उमरगा पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले आणि दारूबंदी अधिकारी देखील उपस्थित होते.
यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.